डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी पुणे सीबीआय विशेष कोर्टाने पाच आरोपींपैकी तीन आरोपींची निर्दोष सुटका केली. शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना कोर्टाने दोषी ठरवले. सीबीआय कोर्टाने डॉक्टर वीरेंद्र तावडे, ॲडव्होकेट संजीव पुन्हाळेकर आणि विक्रम भावे यांची निर्दोष सुटका केली. तब्बल अकरा वर्षानंतर डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्या प्रकरणातील निकाल आज जाहीर झाला आहे. कोर्टाने पाचपैकी तीन आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. तर सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेपेसह पाच लाख दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. निर्दोष सुटका करण्यात आलेल्यांमध्ये डॉक्टर वीरेंद्र तावडे, विक्रम भावे, संजीव पुनाळेकर यांचा समावेश आहे. सीबीआय कोर्टाने त्यांना पुराव्याअभावी निर्दोष सोडले.